ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण बघत आहोत हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची. मित्रांनो, हिरण्यगर्भचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नृसिंह सरस्वती नौकेवर स्वार होऊन कर्दळी वनाकडे सरकत असताना त्यांच्या दर्शन व आशीर्वादासाठी साक्षात गंगा पाताळावरून प्रगट झाली. त्यांचे चरण धुण्याचे सौभाग्य तिला लाभले. योगीराजांनी पाताळगंगेस आशीर्वाद दिला. ती श्री नृसिंह सरस्वतींची शेवंतीच्या फुलांची नौका कर्दळी वनाच्या किनाऱ्यावर लागली व त्यांनी हळुवारपणे पाय जमिनीवर ठेवले. आता ते पुन्हा आपल्या योगीराज रूपात दिसू लागले. त्रिशूळ व कमंडल हाती घेऊन सूर्य डोक्यावर आला होता. योगीराजांनी चालण्यास प्रारंभ केला. सर्वदूर डोंगर दिसत होते. योगीराजांनी 6-7 डोंगर झपाझप पावले टाकत पार केले. आता थोडा पठाराचा भाग चालू झाला. पठाराच्या किनाऱ्यास असलेल्या एका गुहेत विश्रांतीसाठी ते थांबले. ती गुहा योगीराजांना चिरपरिचित होती. 12व्या शतकात त्यांनी भूतलावर अवतरण केल्यावर या तर गुहेत एका परमप्रिय योगिनी महादेवीस त्यांनी आपले पराशिवाचे स्वरूप दाखविले होते. त्यांना माहीत होते की आता लवकरच परत त्यांचे दर्शन त्या योगिनीस मिळणार होते. रात्रीचा चंद्र विसलत होता. गुहेबाहेर रातकिड्यांचा आवाज व हिंस्र पशूंचा वावर सुरू झाला. योगीराजांनी डोळे मिटले व समाधिस्थ झाले. सर्व आसमंतात ओंकार घुमला. सकाळी ही झाली. योगीराज गुहेबाहेर येऊन त्रिशूल कमंडल घेऊन पुढच्या निबिड अरण्यात निघाले. अरण्यात मोठमोठाले उंच वृक्ष, दगडधोंडे, काटे, गर्द झाडी ही होती. योगीराज झपाझप चालत होते. त्यांचे तळवे जमिनीच्या वर 2 अंगुष्ठे तरंगत होते. त्यामुळे त्यांचा चालण्याचा वेग अतिशीघ्र असा होता, जणू काही वाऱ्यावर स्वार होऊन जात आहे. आता जंगल अतिदाट झाले. सूर्याचा प्रकाशही जमिनीवर पोहोचण्यास धडपडत होता. योगीराज स्वच्छंदीपणे मार्गक्रमण करीत जंगलातील अंतर्भागात असलेल्या एका दरीजवळ आले. दरीत खाली उतरण्यास सुरुवात केली. वाटेत मोठे खडक व दलदल होती. त्या सर्वांना लिलया पार करून दरीच्या खालच्या बाजूस एक गुहा होती. तिथे ते पोहोचले. गुहा अगदी छोटी होती, परंतु वरून कुठून तरी प्रकाशाची मंद किरणे तेथे असलेल्या नैसर्गिक झरोक्यातून आत येत होती. गुहेत 2-3 ठिकाणी वरच्या डोंगरातील साठलेले पाणी धडधड कोसळत होते. योगीराज ही जागा पाहून प्रसन्न झाले. त्रिशूळ तेथेच गुहेत रोवला व कमंडलून वरून कोसळणाऱ्या प्रवाहाचे पाणी भरून पद्मासन घालून बसले. दृष्टी भ्रूमध्यामध्ये खिळवली व आसमंतात ओंकार गाजवला. त्या ओंकाराने सर्व सृष्टीची चेतना जागृत झाली. त्या दुर्गम अशा कर्दळी वनात, निबिड अरण्यात अगदी मोजकी अशी जंगली आदिवासींची वसाहत होती. तिथे जंगली आदिवासी राहत असे. त्या आदिवासींच्या डेऱ्यातून पुरुष, बायका व लहान मुले सर्वच जणांना उपजीविकेसाठी शिकार किंवा काही इतर तत्सम कामे करावी लागत. त्यात तीन मध्यमवयी स्त्रिया होत्या. त्यांची नावे अरिहा, दिविजा व मोई अशी होती. नवरे मंडळी शिकारीस बाहेर पडली की ती ह्या तिघीजणी मध व फळे गोळा करण्यासाठी जंगलात जायच्या. अरिहा ही खूप धीट होती व जंगलातील वनस्पती तिला अचूक कळत. दिविजा ही थोडी भित्री परंतु अत्यंत प्रेमळ अशी होती. या दोघींपेक्षा वयाने थोडी मोठी असलेली मोई हिला जरा सर्वांपेक्षा वेगळीच आवड होती. जंगलात गेलेल्या वेळी कुठेतरी एका शांत जागी ती सतत डोळे मिटून अंतरंगात बुडून जायची. अरिहा व दिविजा नेहमी तिला म्हणत, हे काय, तू आमच्याबरोबर येऊन काम सोडून असे का बसतेस? परंतु मोईकडे त्याचे उत्तर नसायचे. ती नुसती स्मित करून त्या दोघींबरोबर परत निघायची. एके दिवशी त्या तिघीजणी फळे व मध गोळा करत दरीजवळ आल्या. संध्याकाळची ती वेळ होती. त्यांना दरीतील खालील भागातून एक प्रकाशाचा झोत खालून वर आकाशापर्यंत सतत जात असलेला दिसला. मोईला तर काहीतरी विशेष स्पंदने पण जाणवत होती. त्यांची उत्सुकता अगदीच वाढली, परंतु अंधार वाढू लागल्यामुळे त्या परतल्या. परतल्यानंतर मोईचे मन अस्वस्थ असे झाले. तिला अजूनही ती स्पंदने सारखी जाणवत होती, ओढून घेत होती. दुसऱ्या दिवशी मोईने अरिहा व दिविजास सांगितले, आज आपण त्या दरीखाली उतरून तो प्रकाशाचा आकाशात वर जाणारा झोत कुठून येतो ते आपण शोधूया. अरिहा लगेच तयार झाली, परंतु दिविजाला भीती वाटत होती. शेवटी इतर दोघींच्या दबावामुळे तिलाही हो म्हणावे लागले. तिघीजणी त्या दरीजवळ आल्या. अजूनही तो शुभ्र प्रकाशाचा झोत दरीतून वर आकाशात जातच होता. त्या दरी उतरू लागल्या. अत्यंत कठीण काम होते ते. दगड, धोंदे, काटे, दलदल या सर्वांतून सांभाळून चालावे लागत होते. मोईला एक प्रकारची अनामिक ओढ लागली होती. ती भरभर पुढे जात होती. अरिया व दिविजा पाठीमागे चालत होत्या. दिविजाला तर वाटेतील असंख्य काट्यांनी दोन्ही हातांना, दंडांना टोचून टोचून हैराण केले होते. परंतु आता मोई ऐकायला तयार नव्हती. साधारण 2 तासानंतर दरी उतरून प्रकाशाच्या झोताचे उगमस्थान शोधू लागल्या.
तेवढ्यात अरिहाचे लक्ष त्या गुहेकडे गेले व तेथून तो प्रकाशाचा झोत वर जातोय असे दिसले. तिघी मैत्रिणी घाबरत घाबरत गुहेच्या तोंडाजवळ पोहोचल्या. बाहेरच्या सूर्यप्रकाशातून बराच वेळ चालून आल्यामुळे गुहेतील मंद प्रकाशात त्यांना काहीच दिसत नव्हते. तेवढ्यात गुहेच्या आतून योगीराजांनी प्रेमळ शब्दांनी त्यांच्याच आदिवासी भाषेत हाक मारली, महादेवी आलीस का ग बये? तिघीजणी चमकल्या व पाहू लागल्या. अंधारात त्यांना फक्त हिऱ्यासारखे चमकणारे योगीराजांचे तेजस्वी असे डोळे दिसत होते. थोड्या वेळाने डोळ्यांना अंधाराचा सराव झाल्यामुळे गुहेत शिळेवर पद्मासन घालून बसलेले योगीराज दिसले. दिविजाला तर घामच फुटला. तिने अरय्याचा हात घट्ट पकडून ठेवला. मोईने पुढे होऊन ताजी फळे व मध योगीराजांच्या समोर ठेवले व थोड्या धिटाईनेच विचारले, हे महात्मन, आपण कोण आहात? या दुर्गम ठिकाणी तुम्ही कसे आलात? हा प्रकाशाचा झोत आपल्या गुहेतून का निघत आहे? योगीराज हसू लागले व म्हणाले, अक्का, सगळंच ग का तू विसरलीस? तिघींनाही योगीराज काय बोलताहे हे कळत नव्हते. योगीराज सांगू लागले, मोई, तू पूर्वजन्मात 12व्या शतकात माझे पृथ्वीतलावरील अवतरणाच्या सुमारास एका राजघराण्यातील महादेवी नावाची राजकन्या होतीस. तुला मुळातच परमात्म्याची खूप आवड असल्याने तुझी संसारात इच्छा नव्हती. तरीही तुझा विवाह कौशिक राजाबरोबर झाला. तू संसाराचा त्याग करून योगिनी होऊन पराशिवाची म्हणजेच माझ्या मूळ स्वरूपाची भक्ती करू लागलीस. मीच अल्लमप्रभूच्या रूपात तुझा गुरु होऊन तुला दीक्षा दिली व माझा शिष्य बसवण्णा याला तू भेटवले. म्हणूनच तुझे नाव पुढे अक्का झाले. पुढे तू संन्यासी होऊन सर्व वस्त्रांचाही त्याग करून या श्रीशैल्य मल्लिकार्जुनाच्या सानिध्यात असलेल्या कर्दळीवनात तुझ्या गुहेत राहून पराशिवात एक झालीस. इसवी सन 1178 मधील हिमालयातील सर्व सिद्धांच्या गुरुपौर्णिमेच्या महासभेसही हजर होतीस. योगीराजांनी त्रिशूळ उचलला व मोईच्या भ्रूमध्यात लावला. तत्क्षणी तिला तिच्या 12व्या शतकातील पुनर्जन्म हा आठवला. आपणच अक्कम महादेवी होतो हे जाणवले. अरिहा व दिविजा विस्फारलेल्या डोळ्यांनी विस्मयचकित होऊन हे सर्व ऐकत होत्या. त्यांच्या मनात आले की आता मोई इथे आमच्याबरोबर आहे. योगीराजांनी अंतर्ज्ञानाने त्यांच्या मनातील प्रश्न जाणला व सांगितले, मोई पूर्वजन्मात पराशिवात म्हणजे माझ्यातच एकरूप होऊन गेलेली असल्यामुळे माझे कर्दळीवनात आगमन होणे पूर्वीच हिने जाणले होते. परमात्मा पुन्हा दीर्घ तपश्चर्येसाठी कर्दळीवनात येणार आहे तेव्हा त्यांच्या परत भेटीच्या उत्कंठेने तिने हा जन्म घेतला. तुम्ही दोघी हिच्या पूर्वजन्मातील सखी असल्याने तुम्हाला हिच्याबरोबर जन्म घेणे प्राप्त झाले व आज माझे दर्शन घडले. हे सर्व घडत होते त्यात त्या तिघी जणी इतक्या बुडून गेल्या की वेळ किती झाला याचेही त्यांना भान राहिले नाही. दिविजाला आता जाणवले की काट्याकुट्यांनी टोचलेल्या दोन्ही हातांची दंडांची भयंकर आग होत आहे. योगीराजांनी हे जाणले व आपल्या कमंडलूतून तीर्थ त्या तिघींवर प्रोक्षण करता दिविजाच्या हाताची आग एकदम शांत झाली. त्या तिघीही जणी पुन्हा पुन्हा योगीराजांना नमस्कार करत होत्या. मोईनी तर योगीराजांचे पाय घट्ट पकडून ठेवून परत निघण्यास नकार दिला. योगीराजांनी मोईस उठून बसवले व आपली नजर सर्वत्र फिरवण्यास सांगितले. योगीराजांनी आपला उजवा हात मोईच्या डोक्यावर ठेवला. मोईला सर्वत्र चराचरात, वृक्षात, दगडात, झऱ्यात, गवताच्या तृणात, मातीत, वेलीत, झाडात, पाल्यात योगीराजांची म्हणजे परमात्म्याच्या चैतन्याची जाणीव होऊ लागली. या सर्वातून निघणारी स्पंदने तिला कळू लागली. या सर्वांतून सोनेरी प्रकाशकण निघून मोईच्या डोळ्यात शिरत होते. सगळंच अद्भुत होतं, सगळंच अकलनीय. योगीराज उद्गारले, सर्व विश्वात चराचरात मीच चैतन्य रूपाने आहे. हे तू आता बघतेस व अनुभवलेही आहे. तेव्हा आता तुला परत जावेच लागेल. मी सृष्टीतल्या विश्वातल्या कणाकणामध्ये माझ्या अस्तित्वाची जाणीव तुला दिली आहे. त्यामुळे तू निश्चित राहा. मी सतत तुझ्याबरोबर आहे. अरिहा व दिविजा यांचा त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. मोहीला कसे बसे समजावून त्या तिघींनी योगीराजांना परत साष्टांग दंडवत केला व योगीराजांनीही प्रसन्न मुद्रेने त्यांना दोन्ही हात उंचावून आशीर्वाद दिला व निघण्याची अनुमती दिली. पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.